नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. आज कुठं काही मी बाहेर वगैरे जात नाहीये. आज तुम्ही जे कमेंट केलात त्यांचं मला उत्तर द्यायचंय, म्हणून मी हा मोठा ब्लॉग करते. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ, त्यामध्ये माझ्या आईचं मी स्वागत केलं होतं. तर त्या कमेंट त्या व्हिडिओला भरपूर लोकांनी कमेंट केले तर असं की ते व्हिडिओ फेक आहे, मी सांगून त्यांना स्वागत केलं. अजून काय बोलले तर की सासू राहिली असती तर तुम्ही असं स्वागत केलं असतं का, सासूचं करून बघ मग कळन, असं भरपूर कमेंट अशी केले तर की मला ते आवडले नाहीत काही जणांचे. पण मी त्यांना सांगायचं आहे की ताई आणि दादा तुम्ही दोघांनीही मिळून म्हणजे त्यांनी कमेंट केली तर तुम्हाला सांगायचे. पहिली गोष्ट तर माझा एक मोठा मी ब्लॉग केलेला बी आहे, तुम्ही ते ब्लॉग नाही बघितले आवडते की मी आईचं स्वागत कसं केलं, त्यांना आणखीन काहीच माहीत नाही. मी एक असं म्हणतात की माझ्या आई खूप वर्षाच्या बाद मुंबईमध्ये आली होती. किती ती चार पाच वर्ष झाले असन आली नसन माझी आई. तर आम्ही जात होत्या दिवाळीला दिवाळीला तिकडं राहा त्यांनी ह्याला नांदेडला. तर आई त्यांनी बहीण बिमार पडली होती तेव्हा आली होती. पाच वर्ष झाले असन, चार की पाच वर्ष झालं. तर मी विचार केला की सगळेच आपले आईचे स्वागत वगैरे करतात नाही का. माझ्या आईनं खूप गरिबी बघितली, खूप कष्ट केलेत आमच्यासाठी, माहिती आहे का. तर माझ्या आई माझ्या आईला आता सुद्धा मोबाईलचं काही कळत नाही, काहीच नाही. बिचारी खूप साधी भोळी आहे माझी आई, माझी आई पण आणि माझी बहीण पण. तर मी विचार केला की चला आपण काहीतरी नवीन करू आपल्या आईसाठी नाही का. वडील तर नाहीत मला, वडील मला माझे जाऊन बारा तेरा वर्ष होतात माझे वडील नाही. तर माझे वडील पण राहिले असते तर माझ्या वडिलाचं पण असंच मी स्वागत केलं असतं. तर मी विचार केला की आईचं स्वागत करायचं म्हणजे आणि अलग तरीक्याचं करायचं की माझ्या आईला खुशी भेटन, आनंद भेटन त्या गोष्टीनं की माझी लेक की माझं स्वागत करतीये. ए बघा, ह्याच्यामध्ये काय पैसा कोणची प्रॉपर्टी वगैरे नाही लागली माझ्या आईला खुश करायला, बरोबर की नाही. माझ्या आई किती स्माईल माझ्या आईची तुम्ही बघितली असेल त्या व्हिडिओमध्ये किती सुंदर होती, बघितलं की नाही. माझ्या भावाची, माझ्या आईची आणि माझ्या बहिणीची तुम्ही बघितली असेल. तर मी हेच कमीले, माझ्या आईसाठी मी एवढंच करू शकते, है की नाही. तर मला इतकं छान वाटलं ते व्हिडिओ बघून की माझ्या आई माझ्या आई ते एवढी खुश झाली ना, नंतर खूप भावूक झाली होती तिनं पण, असं म्हणताना लय असं रडकुंडी आली होती, तरी पण तिला म्हणताना ते शूट तेवढं केलं नाही मी जास्त करून. तर ते कोणाला न सांगता मी ते स्वागत केलं. तर तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल. आता दुसरी कमेंट केली ती एका दादानं, दो म्हणजे एका दादाने नाही, दोघं तिघांनी केली आहे की सासू राहिली असती तर सासूचं तुम्ही केलं असता का.
तर तुम्हाला सांगते, माझी सासू नाही आहे, वारल्यात, सासरा पण नाहीत, वारलेत ते. राहिल्या असत्या तर नक्कीच केलं असतं मी त्यांचं. तर एक व्हिडिओ आहे बघा, एक शॉर्ट व्हिडिओच केला आहे मी. ती माझ्या बहिणीची सासू आहे, म्हणजे माझी पण सासू आहे. तर कधी गेले ना तिकडं तर मी त्या आत्याचा व्हिडिओ करते आणि त्यांना सांगते, आम्ही आत्याला किती जीव लावता. आम्ही आता लहानाच्या मोठे झाल्या, आत्याला कधी आम्ही उरपाट्या नाही बोलल्या, काहीच नाही. एवढा लाड करता, आईपेक्षा आत्याचा लाड करता आम्ही. मी माझी बहीण खूप लाड करता. असं नका समजू की आईला अलग आणि सासूला अलग, हे की नाही. आई बघा, आई कोणाची पण असू द्या, सासू असो या आई असो, आई आई असती, आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही, बरोबर की नाही. तर बाकीचे कमेंट खूप सुंदर होते, छान होते आणि तुम्ही सगळ्यांना माझ्या आईच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिला तर मनापासून धन्यवाद तुमचा दादा आणि ताई. असंच प्रेम असू द्या माझ्यावर आणि माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्या चॅनलवर माझं तुम्ही खूप छान सपोर्ट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी काय कुणावर रागवले वगैरे नाही आहे, फक्त तुमचं उत्तर तुम्हाला मी दिले, तरी पण मी कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय दिला आहे मी, तरी पण मी सांगते तुम्हाला. तर आता त्या मनात तुमच्या काही गलतफहमी नसेल तर प्लीज तुम्ही ती गलतफहमी काढून टाका की सासू राहिली असती तर केली असती का. आई सासू असो या आई असो, आई आई असती, बरोबर की नाही. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझं बरोबर आहे या चुकीचं आहे. तर चला काळजी घ्या, इथंच मी ब्लॉग थांबिते. बाय.